राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची हवा वाहू लागली आहे. लवकरच विविध महानगरपालिकेच्या निवडणुकींचा कार्यक्रम जाहीर होण्याची सुद्धा दाट शक्यता आहे. याच पार्श्वभूमीवर सर्वच पक्षांनी रणनीती आखण्यास आणि मोर्चे बांधणीला सुरुवात सुद्धा केली आहे. याच दरम्यान लातूर महानगरपालिकेच्या निवडणुकीपूर्वीच अजित पवारांनी एक महत्त्वाचा डाव साधत प्रभावशाली नेत्याला आपल्या बाजूला केले आणि या प्रवेशामुळे निवडणुकीआधी पक्षाची शक्ती आणि पकड अधिक मजबूत झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. हा नेता नेमका कोण आहे, त्यामागची संपूर्ण पार्श्वभूमी काय, नजर टाकूयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामन आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. लातूरचे माजी उपमहापौर चंद्रकांत बिराजदार यांनी अखेर ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा आपल्या हाती घेतलाय. ajit pawar यांच्या उपस्थितीत झालेल्या कार्यक्रमात बिराजदार यांचा अधिकृत पक्षप्रवेश संपन्न झालाय. या घडामोडीची माहिती स्वतः ajit pawar यांनी एक्स वरून दिली आहे. आपल्या पोस्टमध्ये त्यांनी नमूद केलंय की लातूरचे माजी उपमहापौर चंद्रकांत बिराजदार यांच्यासह अनेक मान्यवर कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून पक्षाची ताकद वाढवली आहे. नव्या सहकाऱ्यांचं त्यांनी मनापासून स्वागत करून पुढील राजकीय प्रवासासाठी शुभेच्छा सुद्धा दिल्या. आणि यावेळी ajit pawar यांनी शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारसरणीची ओळख नव्या पदाधिकाऱ्यांना करून देत त्या तत्वांवर प्रामाणिकपणे काम करण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला असल्याचं सांगितलंय. चंद्रकांत बिराजदार यांच्या राजकीय प्रवासाबद्दल बोलायचं झालं तर त्यांचा हा प्रवास मोठ्या वळणांनी भरलेला आहे. सुरुवातीला ते भाजपच्या तिकिटावर लातूर महापालिकेतून नगरसेवक म्हणून निवडून आले आणि त्यानंतर स्थानिक राजकारणात त्यांनी आपली ओळख मजबूत केली. 2019 मध्ये काँग्रेसचे विक्रांत गोजमगुंडे महापौर झाले आणि तेव्हा काँग्रेसच्या पाठिंबामुळे बिराजदार यांना उपमहापौर पदाची संधी मिळाली. उपमहापौर पद काँग्रेसच्या मदतीनं मिळूनही बिराजदार यांचा झुकाव आणि सक्रियता भाजपकडेच राहिल्याचे राजकीय वर्तुळात कायम चर्चिले जात होते. मात्र काळाच्या योगात परिस्थितीत बदल झाला. 25 नोव्हेंबर रोजी विक्रांत गोजमगुंडे यांनी स्वतः राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटामध्ये प्रवेश केला आणि त्यांच्या या पावलानं लातूरमधील समीकरणांमध्ये अचानक परिवर्तन घडवलं. गोजमगुंडे यांच्या निर्णयानंतर फार वेळ न दडवता चंद्रकांत बिराजदार यांनी सुद्धा नवीन राजकीय दिशा स्वीकारत आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे लातूरमधील आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या दोघांच्या प्रवेशानं पक्षाची ताकद महत्त्वपूर्ण पद्धतीनं वाढली असल्याचं आता स्पष्ट होत आहे. आता लातूरच्या राजकारणात एक महत्त्वाचं वळण म्हणून विक्रांत गोजमगुंडे आणि चंद्रकांत बिराजदार यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये झालेला प्रवेश पाहिला जातोय. माजी महापौर म्हणून गोजमगुंडे यांनी आपल्या कार्यकाळात केलेल्या विकास कामांमुळे त्यांची छाप नागरिकांमध्ये पक्की झाली होती. शहरातील मूलभूत सुविधा, रस्त्यांची उभारणी, स्वच्छता मोहिमांपासून विविध स्थानिक उपक्रमांपर्यंत अनेक क्षेत्रात त्यांनी सक्रिय भूमिका बजावली. त्यामुळे त्यांची लोकप्रियता आणि राजकीय वजन आजही कायमच आहे.
पण आता चंद्रकांत बिराजदार यांच्या प्रवेशामुळे या समीकरणांना अधिक बळ मिळालंय. नगरसेवक आणि उपमहापौर म्हणून काम करताना त्यांनीही स्थानिक प्रश्नांवर आक्रमक भूमिका घेतली होती. आता हे दोन्ही नेते पुन्हा एकत्र येत असल्याने लातूरमधील महापालिका निवडणुकीची लढत आणखीनच रंगतदार होण्याची चिन्हे आहेत. त्यांच्या एकत्रित नेतृत्वामुळे पक्षात नवचैतन्य निर्माण झालं असून भविष्यात शहराच्या सर्वांगीण विकासाला नव्या गतीची अपेक्षा व्यक्त होते. आगामी काळात नागरिकांच्या समस्या सोडवणं, नव्या प्रकल्पांची अंमलबजावणी करणं आणि लातूरचा विकास अधिक वेगानं पुढे नेणं या दोन्ही नेत्यांसमोर मोठी जबाबदारी आहे. त्यामुळे हा नवा राजकीय अध्याय शहराच्या भवितव्यावर कोणते बदल घडवतो याकडेच आता सर्वांचं लक्ष लागलंय. तुमच्या मते गोजमगुंडे आणि बिराजदार ही जोडी पुन्हा एकत्र आल्यानं लातूरच्या राजकारणात किती मोठा फरक पडू शकतो आणि या दोघांच्या एकत्र येण्याने ajit pawar यांची ही ताकद वाढली आहे असं तुम्हाला सुद्धा वाटतं का? कमेंट करून नक्की लिहा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.